नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कल्याण पंचायत समितीमध्ये संविधान दिन उत्साहात साजरा. म्हारळमध्ये संविधान बाईक रॅलीचं आयोजन. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला दिलेल्या भारतीय संविधान दिनाच्या निमित्ताने आज सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन कल्याण पंचायत समितीच्या सभागृहात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तर म्हारळमध्ये संविधान बाईक रॅली काढून संविधानाबाबतीत जनजागृती करण्यात आली. संपूर्ण कल्याण तालुक्यात संविधान दिन विविध कार्यक्रमाद्वारे साजरा करण्यात आला. भारतीय मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला संविधान लिहून सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये संविधान सभेने मान्यता दिली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास प्रजासत्ताक दिनापासून ते देशभर लागू करण्यात आले. त्यामुळे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी पहिला संविधान दिन साजरा करण्यात आला. तेव्हापासून ते आजपर्यंत हा दिवस देशभर विविध प्रकारच्या कार्यक्रमांनी साजरा केला जातो. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना घटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. आज कल्याण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय भोये यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यानंतर सहाय्यक गटविकास अधिकारी आर के गवारी यांनी अभिवादन केले. गट शिक्षण अधिकारी डॉक्टर रुपाली खोमनी, बांधकाम विभागाचे सुदाम महाडिक, पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर अनिल धांडे याशिवाय आस्थापना, बालविकास विभाग, बांधकाम, ग्रामपंचायत, समाज कल्याण, वित्त, आरोग्य, डी आर डी जे, कृषी, शिक्षण, एबाव्हीसीओ आदी विभागाचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आलं. तसेच सव्वीस अकरामध्ये आजच्या दिवशी शहीद झालेल्या पोलीस, नागरिक, कर्मचारी यांनी श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तर म्हारळमध्ये बौद्ध धम्मदीप सेवा संघ या यावेळी संविधान हे शाळेत शिकवले जावे अशा घोषणा देण्यात आल्या. म्हारळ, धोबीघाट, बिर्ला गेट आणि चोपडा कोर्ट येथे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून सांगता झाली. तसेच कल्याण तालुक्यातील सर्व ग्रामपंचायती, गोवेली महाविद्यालय आदी विविध शासकीय, निमशासकीय कार्यालयात संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यस न्यूज महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक.
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस
व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा. व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये
व्यक्तीची प्रतिष्ठा
व्यक्तीची प्रतिष्ठा
व राष्ट्राची एकता
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा
आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास एकोणपन्नास रोजी
एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. आज.